Shree swami samarth. यावर्षी महाशिवरात्री ही शुक्रवारी आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. या दिवशी आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास करून पूजा करायची. पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपासून ते नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तामध्ये किंवा चार प्रहाराच्या शुभ काळात देखील तुम्ही ही पूजा करू शकता. या दिवशी सकाळी लवकर उठायचे, स्नान वगैरे करून आपण या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे आणि महाशिवरात्रीच्या पूजेसाठी देखील तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र किंवा लाल रंगाचे वस्त्र अंथरून त्यावरती पूजा मांडणी करू शकता. ज्या जागेवर पूजा करायची आहे ती जागा अगदी स्वच्छ धुवून आपण पुसून घ्यायची आहे. त्यावरती पाट किंवा चौरंग मांडायचा, तर त्यावरती लाल वस्त्र किंवा पांढरे वस्त्र आपण अंथरायचे आहे आणि त्यावरती आपण सर्वात आधी कलश स्थापना करून घेणार आहोत. कलश स्थापना करण्यासाठी तांदळाची रास घालून त्याचं अष्टदल कमल काढून घेतलेलं आहे. तांदळावरती पाण्याने भरलेला कलश ठेवून त्यामध्ये सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळदी कुंकू व्हायचं आहे, थोड्याशा अक्षता व्हायच्या आहेत, एक फूल व्हायचं आहे. तांब्यावरती आपण ओल्या कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह काढून घेणार आहोत. त्यावरती आंब्याचा एक डहाळा किंवा तुम्ही विड्याची पाच पाने देखील ठेवू शकता. तर ही कलश स्थापना कशासाठी करायची, कारण की या या दिवशी पार्वती आणि महादेवांचा विवाह झाला होता, तर त्यासाठी कलश स्थापना ही खूप महत्त्वाची आहे. सर्व देवी देवतांच्या आवाहनासाठी आपण ही कलश स्थापना करणार आहोत, सर्व देवी देवतांचं प्रतीक म्हणून. तर त्यावरती छोटीशी प्लेट ठेवून त्यावरती तांदळाची रास घालून आपण एक निरांजन प्रज्वलित करून घेणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी विशेषतः भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये महादेवाचा वास असतो असे म्हणतात. महाशिवरात्रीच्या दिवशी केलेले शिवपूजेचं अनेक पटीने आपल्याला फळ मिळतं. या दिवशी शिवभक्त शिवलिंगाचा अभिषेक करतात, तर काही लोक या दिवशी व्रत देखील करतात. एका तामणामध्ये आपण शिवलिंगाला अभिषेक करून घेऊया. त्यासाठी थोड्याशा फुलांचं आसन दिलेलं आहे, त्यावरती आपण पार्थिव शिवलिंगांची मूर्ती ठेवलेली आहे. तुम्ही घरामधील शिवलिंगाची देखील पूजा करू शकता, परंतु महादेव शिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा करत असताना तुम्ही अशा प्रकारे मातीचं शिवलिंग बनवून त्याची पूजा केली तर अधिक अधिक पटीने त्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. मातीचं शिवलिंग बनवत असताना मातीमध्ये थोडासा कापूस मिसळून त्याचं शिवलिंग बनवलं तर ते कधीही खंडित न होता या शिवलिंगाची तुम्ही पूजा करू शकता. मातीचं शिवलिंग बनवत असताना पार्थिव शिवलिंगावरती नेहमी हा नाग गुंडाळलेला असावा. फक्त शिवलिंग बनवू नये, त्याच्या भोवती नाग गुंडाळलेलं शिवलिंग म्हणजे पार्थिव शिवलिंग असतं. पार्थिव शिवलिंग म्हणजे मातीचं शिवलिंग बनवताना तुम्हाला त्याला गुंडाळलेला नाग देखील बनवायचा आहे. तर पार्थिव शिवलिंगावरती सर्वात आधी आपण गंगाजलाने स्नान घालून घेऊया. पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून त्याने स्नान घालू शकता. भगवान भोलेनाथांना गंगाजल हे अधिक प्रिय आहे. त्यानंतर पंचामृताने स्नान घालून त्यानंतर पुन्हा आपण स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. तुम्ही पंचामृताने किंवा प्रत्येक म्हणजे मधाने, दुधाने, दह्याने किंवा पाण्याने सेपरेट सेपरेट देखील स्नान घालू शकता.
तर याशिवाय यासोबतच आपल्याला पार्वती मातेची पूजा करायची आहे. त्यासाठी इथे मी मातीची पार्वती माता बनवलेली आहे. त्याला देखील आपण पहिल्यांदा पाण्याने, पंचामृताने, त्यानंतर स्वच्छ पाण्याने स्नान घालून घेतलेलं आहे. तुम्ही जर घरातील शिवलिंगाची पूजा करत असाल तर शिवलिंगाची आणि घरामध्ये जी अन्नपूर्णा माते असते माता असते त्यांची देखील पूजा करू शकता, कारण की माता अन्नपूर्णा माता हेच पार्वतीचं रूप आहे. तर महादेवाची त्यांचे मा अन्नपूर्णा मातेसोबत तुम्ही पूजा करू शकता. यानंतर आपण जो फोटो घेतलेला आहे त्या फोटोमध्ये गणपती बाप्पा आहेत. तर गणपती बाप्पांना आपण हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथांना देखील आपण चंदन लावून घ्यायचं आहे, भस्म लावून घ्यायचं आहे. त्यानंतर माता पार्वतीची आपण पूजा करून घेणार आहोत. या दिवशी महाशिवरात्रीला भोलेनाथांसोबत त्यांच्या कुटुंबाची देखील पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी पूजा करत असताना भगवान भोलेनाथांना कधीही तुळस वाहू नये किंवा हळदी कुंकू वाहू नये. भगवान भोलेनाथांना हळदी कुंकू किंवा सौभाग्य सौभाग्याच्या ज्या वस्तू असतात त्या वस्तू वाहिल्या जात नाहीत. तर इथे आपण जी माता भगवान भोलेनाथांना अभिषेक घालून घेतलेला आहे आणि माता पार्वतीलाही अभिषेक घालून घेतलेला आहे. त्यानंतर तामण स्वच्छ करून त्यावरती आपण फुलांचं आसन देऊन त्यावरती भगवान भोलेनाथांची शिवपिंड आपण स्थापित केलेली आहे. त्यावरती आपण भस्म लावून घेऊया. त्यासोबतच माता पार्वतीची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी मंदिरात जाऊन देखील तुम्ही भगवान भोलेनाथांची पूजा करू शकता. शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती फक्त एक तांब्या पाणी घातल्याने देखील आपल्याला या महाशिवरात्री शिवरात्री व्रताचं हे पूर्ण फळ मिळत असतं. भगवान भोलेनाथांची पूजा करत असताना त्यांना खूप काही करणं शक्य नसेल तर फक्त एक तांब्या पाणी आपण भगवान भोलेनाथांच्या शिवलिंगावरती वाहिलं तरी देखील आपल्याला इच्छित फळ मिळू शकतं. माता पार्वतीला देखील आपण हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर फोटोला देखील मी ते हार घालून घेतलेला आहे. हळदी कुंकू वाहून घेऊया. तर भगवान शिवांना तुम्ही जे कापसाचं वस्त्र वाहत असाल तर कापसाचे वस्त्र वाहत असताना ते कधीही हळदी कुंकू लावून वाहू नका किंवा ती रंगीत वाहू नका, पांढरं वस्त्र व्हायचं आहे. तर गणपती बाप्पांसाठी इथे मी लाल फूल, दुर्वा आणि जानवं वाहिलेलं आहे. तर माता गौरीसाठी म्हणजे पार्वती मातेसाठी आपण एक लाल फूल वाहून घ्यायचं आहे. या दिवशी आपल्याला माता पार्वतीला सौभाग्यवान हे आवर्जून व्हायचं आहे किंवा तुम्ही घरामध्ये माता पार्वतीची ओटी देखील भरू शकता. तुमच्याकडे अन्नपूर्णा माता असेल तर अन्नपूर्णा मातेचे देखील तुम्ही खणा नारळाने ओटी भरू शकता. यानंतर आपण भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांचं गठबंधन करून घेऊया. भगवान भोलेनाथांना आपण बेलपत्र वाहून घेऊया. तर बेलपत्राला चंदन लावून आपण हे बेलपत्र भगवान भोलेनाथांना वाहिलेलं आहे. बेलपत्र वाहत असताना ते नेहमी उलटं व्हावं. या दिवशी भगवान भोलेनाथांना तुम्ही एक बेलाचं फळ वाहू शकता. धोत्र्याची फुले किंवा धोत्र्याची फळे देखील तुम्ही या दिवशी भगवान भोलेनाथांना वाहू शकता.
महाशिवरात्रीला मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही महादेवांची पूजा करू शकता. शिवपिंडीवरती जल अर्पण करू शकता, कच्चं दूध अर्पण करू शकता किंवा पंचामृताने देखील तुम्ही तिथे जाऊन अभिषेक करू शकता. महादेवाच्या पिंडीवरती दुधाने अभिषेक करत असताना कधीही कच्च्या दुधाचा वापर करावा. तापवलेलं किंवा कधीही पाकेटमधल्या दुधाचा महादेवाच्या पिंडीवरती आपण अभिषेक करायचा नाही. तुम्हाला काही शक्य नसेल तर फक्त जलाभिषेक केला तरी देखील चालेल, परंतु तापवलेल्या दुधाचा आपण चुकूनही या दिवशी अभिषेक करायचा नाही. माता पार्वतीला या दिवशी चुंदरी ही आवर्जून अर्पण करा. त्यानंतर आपल्या सीझनद्वारे जी काही फळे उपलब्ध असतील त्या फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. तर यानंतर आरती करून घ्यायची आहे. सर्वात आधी गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर महादेवाची आरती आणि त्यानंतर देवीची आरती करून घ्यायची आहे. कापूर आरती महादेवांना खूप प्रिय आहे, त्यासाठी आपण या दिवशी कापूर आरती देखील करू शकतो. सर्वात शेवटी आपण आपल्या यथाशक्ती काही दक्षिणा देखील या पूजेमध्ये ठेवायची आहे. म्हणजे आपल्याकडून पूजेमध्ये काही कमी पडलेली असेल किंवा काही चूक झालेली असेल तर दक्षिणा ठेवल्याने देखील आपल्या चुका ह्या माफ होऊ शकतात. त्यासाठी पूजेमध्ये दक्षिणा ही आवर्जून ठेवावी. तुम्ही शिवपूजा करत असताना भगवान भोलेनाथांना कधीही तुळस व्हायची नाही किंवा शिवपिंड म्हणजे shivling कधीही तुळशीच्या झाडामध्ये, तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवायचं नाही. याशिवाय आपण भगवान शिवांना अभिषेक केलेलं जे तीर्थ असतं, जे पाणी असतं ते कधीही प्यायचं नाही. याशिवाय शिवपूजा झाल्यानंतर आपल्याला लगेच निरांजनाने ओवाळून कापूर आरती करून वेळ न घालवता नैवेद्य दाखवायचा असतो. त्यासोबतच शिवपूजेमध्ये केवड्याचा वापर करायचा नाही. शंखाने कधीही शिवलिंगावरती अभिषेक करायचा नाही. शिवपूजेमध्ये दुधाचा किंवा जलाभिषेक केला जातो, परंतु लक्षात ठेवा चुकूनही तांब्याच्या भांड्यामध्ये दूध ओतून त्याने अभिषेक करू नये. तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ओतून आपण अभिषेक करायचा आहे, परंतु तांब्याच्या भांड्यामध्ये कधीही दूध किंवा पंचामृत घालून त्याने आपण महादेवाला अभिषेक करायचा नाही. महादेवाच्या पूजेमध्ये कोण कशानेही अभिषेक केल्यानंतर आपण जलाभिषेक करायचा आहे, तेव्हाच तो अभिषेक पूर्ण होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाशिवरात्रीची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने विधिवत कशी करायची हे देखील पाहिलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे अवश्य कळवा. काही शंका असतील तर नक्की विचारा, मी त्या शंकाचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.